जोरदार पावसाने माथेरानचे जनजीवन विस्कळीत, वीज गायब झाल्याने पर्यटक त्रस्त. अनेक दिवसांची विश्रांती घेतल्यानंतर सुरू झालेल्या जोरदार पावसाने माथेरानचे जनजीवन विस्कळीत केले असून सोमवारी सायंकाळी 7 वाजता गेलेली वीज रात्री 3 वाजता आली. त्यामुळे पर्यटकांना नाहक त्रासास सामोरे जावे लागले. हवामान खात्याच्या अंदाजानुसार कालपासून पुन्हा एकदा पावसाने डोके वर काढले असून जोरदार वारा आणि ढगांच्या कडकडाट विजेसह दाखल झालेल्या पावसाने पुन्हा एकदा माथेरानचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.